chandrapur च्या Tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पातील प्रसिद्ध आणि पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र असलेला सीएम अर्थात छोटा मटका नावाचा वाघ गंभीर जखमी अवस्थेमध्ये आढळून आलाय. महिनाभरापूर्वी ब्रह्मा नावाच्या वाघाशी झालेल्या झुंजीनंतर तो जखमी झालेला होता. ब्रह्मा वाघाला त्यानं ठार केलं, मात्र झुंजीमध्ये तो गंभीर जखमी झालाय. त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्यानं त्याला नीट चालताही येत नसल्याचं दिसून आलेलं आहे.
आमा नको रे बापू.
अशा परिस्थितीमध्ये तो शिकार कशी करणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
नाही येत नाही.
परिणामी तो उपासमारीनं मरू शकतोय हे वन विभागाच्या लक्षात आल्यानंतर त्याच्यावर पाळत ठेवली जाते.
बस येतच बस. बस बस, एक नंबर.
अशातच त्यानं एका गायीची शिकार केलेली आहे. हे चित्र आशादायी असलं तरीही शिकार करताना त्याच्या पायाची जखम आणखीनच गंभीर झाली आहे. आता तो जगण्यासाठी अक्षरशः संघर्ष करताना दिसतोय. त्यामुळे त्याला वाचवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. डॉक्टर आणि विभागाची एक टीम या वाघावर सतत लक्ष ठेवून आहे.
आमा नको रे बापू.
तज्ज्ञ आणि डॉक्टरांची टीम जो काही सल्ला देईल त्यानुसार पुढील कार्यवाही केली जाणार आहे.
नाही येत नाही.
छोटा मटकासूर कॅटल किल करत असल्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या अंगावर जखमा उमटल्या आहे, त्यामुळे त्याच्यावर पुन्हा एकदा उपचार करणे गरजेचं आहे. त्यामुळे त्याच्यावर Tadoba प्रशासनाने योग्य उपाययोजना करून त्याला या ठिकाणी जीवनदान देण्यात यावं.
Zee चोवीस तास.